स्त्री तुझा जन्म एक प्रेरणादायी कथा. आज आपण असे काही बघणार आहोत, ती एक प्रत्येक स्त्रीची कहाणी आहे. आज आपल्या समाजात असं बोललं जातं की स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, स्त्री पुरुष समान मानले जाते. पण असे खरंच आहे का? हा एक मोठा प्रश्नच आहे. स्त्री कितीही शिकलेली असेल, कितीही मोठ्या नोकरीवर असली तरीही तिला चूल आणि मूल सुटले आहे का? नेहमी स्त्रियांना दुय्यम दर्जा दिली जाते, कितीही लेडीज फर्स्ट म्हटलं तरीही. जेव्हा मुलगी लहान असते तेव्हा आई बाबा जे म्हणतील तेच करावे लागते. आई बाबा नेहमीच चांगला विचार करतात मुलीचा. त्यानंतर मुलगी जेव्हा लग्न होऊन सासरी येते तेव्हा तेव्हा काय सगळेच बंधन असं नाही की सगळेच तसे असतात, पण स्त्रीला नेहमी दुसऱ्यांच्या म्हणण्यावर चालावे लागते. तिला असे तिचे स्वतःचे अस्तित्व जगायला मिळते का? जी स्त्री घरी राहून संपूर्ण संसार सांभाळते, चार भिंतीच्या आत राहून सगळ्यांची काळजी घेते, त्या स्त्रीला कितपत महत्त्व मिळते? दिवस सुरू होताच तिची धावपळ सुरू होते. नवऱ्याला हे हवे, मुलांना ते हवे, सासू सासऱ्यांना हे आवडतं. हे सगळं बघता बघता ती स्वतःला काय आवडतं हेच विसरून जाते. चोवीस तास ऑन ड्युटीवर ती असते, तरीसुद्धा तिला विचारले जाते, घरात बसून तुला काय काम असतं? पण तिला हे विचारलं जात नाही की तू दिवसभर काम करून दमली असशील, आराम कर, असे म्हणणारे क्वचितच असतात. नाहीतर बऱ्याच वेळा असेही म्हणले जाते, तुला काही कमी पडतंय का? चार भांडी घासायला सुद्धा रडतेस, काय काम करतेस दिवसभर? आम्ही काम करून येतो, चार पैसे कमवतो, घर चालवतो, तू काय करतेस घरात बसून? एवढे पण नाही करता येत का? अशा बऱ्याच गोष्टी. जी घरी बसते, काही कमवत नाही, तिला नेहमी बोलले जाते. असं का? ती जी दिवसभर घरात सगळ्यांसाठी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिचं काम काही संपत नाही, तरीही तिला का बोलले जाते? ती माणूस नाही का? की फक्त काम करण्याची मशीन आहे? मन नाही का तिला? स्वतःची आवड निवड जपण्याचा अधिकार नाही का?
का ती स्वतःच्या मर्जीने काही करू शकत नाही का? एक रुपया जरी खर्च करायचा असेल तिला विचारावे लागते. असं का? कारण ती संपूर्ण दिवस घरीच असते म्हणून. ती बाहेर जाऊन पैसे कमवत नाही म्हणून. स्वतःच्या पायावर घर सांभाळता सांभाळता स्वतःच्या पायावर उभे राहायचेच विसरते. म्हणून स्वतःचे स्वप्न विसरून सगळ्यांचे स्वप्न कसे पूर्ण होणार आहेत, त्यासाठी काय केले पाहिजे याचा विचार करते. म्हणून का तिला विचारले जाते, तू कुठे काय करतेस, तुला काय कळतं? हे कितपत योग्य आहे? बऱ्याच वेळा बोलले जाते की बायकांचा गुडघ्यात मेंदू असतो. म्हणून खरं तसं असतं तर तिने किचनमध्ये जेवताना नवीन प्रयोग केले नसते. प्रत्येकाला आठवड्याची सुट्टी असते, पण तिला असते का? उलट सुट्टीच्या दिवशी तिला जास्तच काम असतात. कारण सुट्टी म्हटलं की प्रत्येकाचा आरामाचा दिवस आणि तिचा फुल डे कामाचा दिवस. तिला कोणी सांगतं का की तू पण आमच्यासोबत घे सुट्टी म्हणून? नाही ना? शंभरमधल्या दहा घरातच असं काहीतरी होत असेल. तिला समजून घेतलं जात असेल. बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी कोणाशी बोलायचं, कोणाशी नाही, तिने काय करायला पाहिजे, अशा गोष्टीसुद्धा दुसरेच ठरवतात. चार भिंतीच्या आत ती दिवसभर घरी असते. का तिला समजून घेतले जात नाही? कोणत्या भाजीत काय चांगले घातले तर ती स्वादिष्ट होईल, काय प्रयोग केला तर पदार्थ चांगला होईल, असे अनेक प्रयोग ती करत असते. याला तुम्ही काय म्हणाल? जी संपूर्ण घर सांभाळते, कुठल्या वस्तू कुठे ठेवल्या आहेत हे तिला अचूक माहीत असतं. मग तिचा गुडघ्यात मेंदू कसा हेच नाही समजलं. जेव्हा तिचे मुले मोठे होतात आणि त्यावेळी ती आपल्या मुलांना काही सांगायला जाते तेव्हा तिला बोललं जातं की तुला काय कळतंय? अशा अनेक गोष्टी आहेत. स्त्रीला तिचे असे आयुष्य नाही का? तिला तिचं स्वप्न पूर्ण करण्याचा अधिकार नाही का? मी काही चुकीचे बोलले असेल तर माफ करा, पण हे सत्य परिस्थिती आहे. सगळ्यांची काळजी घेता घेता ती स्वतःची काळजी घेण्यास विसरून जाते.
केलं तरी ती कुठे काय करते? तिच्यासुद्धा काही आशा आकांक्षा असतील ना? स्त्रीचे काम स्त्रीनेच केलं पाहिजे अशी समजूत आहे आपल्या समाजात. हे बरोबर आहे का? केव्हा सगळ्यांना समजणार स्त्री म्हणजे काय काम करण्याचं साधन नाही आहे. तिच्यासुद्धा मनाचा केव्हा तरी विचार करा. काही चुकले असेल तर माफ करा. ही कथा.